हे दोन व्हिडिओ व्यवस्थित लक्षपूर्वक पहा आणि नंतर.
मित्रांनो नमस्कार. आजचा व्हिडिओ मित्रांनो फार काही शिकून जाणार आहे तुम्हाला. ज्यावेळी तुम्ही गाडी घेऊन बाहेर निघता तेव्हा आपल्याला कसं मिसअंडरस्टँडिंग आणि काही वेळेस आपली चुकीचं वागणूक त्याच्यामुळं काय काय होऊ शकतं, तर या व्हिडिओमध्ये मी तेच सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. इथं पहा पाणी उडालंय आणि यांचा दोष नाही आहे काहीच, पण ह्या स्कूटीवाल्या भाऊंना याचा एवढा राग आला, त्यांनी त्यांच्या गाडीवरती म्हणतात ते की थुंकले होते म्हणून, पण थुंकायला तर नाही पाहिजे होतं त्यांनी. आता बघा दगड पण उचललाय. तर या गोष्टी नाही केल्या पाहिजेत, त्यांनी काही जाणून नाही केलेलं. आणि इथं समोर गेल्याच्या नंतर आपण कितीही ॲग्रेसिव्ह झालो, समजा समोरच्याचं आजूबाजूच्याचं वागणं कसं आहे काय आहे ते तरी कमीत कमी बघा. त्यांना जर जाणून केलं असेल तर मग तुम्ही थोडंसं हे करा, पण त्यांनी जाणून नाही केलेलं. आता पावसाळ्याचे पण दिवस आहेत आणि ते खड्डा दिसत पण नाही आहे का, तर काटोकाट भरलेला पण होता आणि गाडीच्या मागे गाडी चालत होती. तर या गोष्टी कधीही करायचं नाही आहे, शक्यतो आपण समजून घेतलं पाहिजे. आणि पाठीमागचे लोक हॉर्न वाजवतात, हे करतात ते करतात आणि निघून जातात, कोणाशी काही पडलेलं नसतं कोणालाही. पण मी इथं खाली उतरलो आणि त्या दादांना सांगितलं की तुम्ही चिडू नका म्हणून. आणि तिथं बघा कसं असतं माहिती आहे का, समोरचं काही जाणून करत नाही. आपल्या इथं आता दोन गोष्टी आहेत, याच्यामध्ये दोन व्हिडिओ टाकणार आहे मी. त्याच्यामध्ये आता तुम्हाला दोन व्हिडिओ वेगळे वेगळे आहेत. एका जागी मी पण चिडलेलो आहे, पण मी चिडलो म्हणजे आपल्याला फक्त एक बाहेरचं वातावरण कसं असतं हे दाखवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर इथं पाहू शकता त्यांना मी समजावून सांगितलं आणि त्यांनी ज्यावेळेस मी सांगितलं, जर मी नसतो उतरलो खाली तर त्यांचे अजून जास्त बोलणं जास्त झालं असतं आणि ते एकमेकाला दोघांना नाही का म्हणजे भांडत पण बसले असते. आणि माणूस ऑटोमॅटिक चिडतो, आपली चूक नसताना जर समोरचा आपल्यावरती जर समजा चिडचिड करत असेल तर समोरचा कितीही शांत असला तरी तो चिडायला चालू करतो, चिडतो, तो चिडला जातो. तर ह्याच गोष्टी होतात. त्याच्यामुळे शक्यतो होता होईल तेवढं फार शांततेत नंतर घेतलं. जेव्हा मी त्यांना सांगितलं ना की दादा त्यांनी काही एवढं चिड म्हणजे जाणून नाही केलेलं, तर तेव्हा त्यांना पण ते पटलं आणि त्यानंतर त्यांनी पुढं गेलेत. तर कसं असतं मित्रांनो, आपल्याला कसं असतं की आपल्याला आपल्यासमोर झालेला म्हणून विषय माहिती असतो, काही ठिकाणी आपल्याला विषय माहिती नसतो म्हणून पण आपण मध्ये पडत नाही. पण या ठिकाणी मी तिथं थांबलो का तर ते माझ्यासमोरच झालेलं होतं, त्याच्यामुळे मी थांबलो.
हो, लय स्लो गाड्या होत्या, चुकून झालंय तर चुकून झालं.
आता हे पाठीमागचे भाऊ सारखं हॉर्न वाजवतात. डाव्या साईडने जर गाडी चालवत असाल तर जागा भेटेल तसं गाडी पुढे घेतली पाहिजे, पुश करून नाही.
थोडीही गाडी स्लो झाली की लगेच पॅ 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 चालू केलेलं आहे. तर या गोष्टी टाळल्या पाहिजेत. समोरच्याचं मग मी याच्यामध्ये काही शब्द बोललो आहे, पण जर चुकीचे असतील तर तुम्ही माफ पण करा मला. पण ज्या प्रतिक्रिया उमटतात आपल्या सर्वांच्या, तर त्याच प्रतिक्रिया मी या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला आहे.
टाकीन फोडून ते आहे ती बी. 1 लिटर पेट्रोल वाचून जाईल, गरज नाही मग आपल्याला त्याची. आपल्याला काय कवडी मोल आहे मग शेवटी ती त्याला असेल मग 2 कोटीची. मागापासून बघतो त्याचं, गाड्या चालतात ना, एवढंच असेल तर घे एखादं हेलिकॉप्टर, जा ना म्हणा तिकडं.